नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत संगम साहित्य. हे संगम साहित्य कोणत्या काळामध्ये निर्माण झालं, संगम साहित्याच्या वेळेस नक्की कोणते राजवट राज्य करीत होती आणि संगम साहित्य म्हणजे काय ते आज आपण पाहूया. तर पहा, संगम साहित्य, तमिळ साहित्य हे संगम साहित्य म्हणून ओळखलं जातं. जे तमिळ साहित्य ते संगम साहित्य म्हणून ओळखलं जातं. याचं कारण काय, तर संगम नावाच्या संघटनांमध्ये संघटना तयार व्हायच्या किंवा एकत्र यायचे सगळेजण आणि त्याच्यामध्ये हे साहित्य रचलं जायचं. तमिळ संघटना म्हणजे तमिळ जे विद्वान आहेत, कवी आहेत, ते एकत्र यायचे, त्यांच्या संघ परिषदा भरायच्या आणि त्या परिषदेमध्ये जे साहित्य निर्माण व्हायचं यालाच संगम साहित्य असं म्हटलं जायचं आणि ते तिथं निर्माण व्हायचं, संकलित केलं जायचं तमिळ साहित्य, त्यालाच संगम साहित्य असं म्हटलं जातं. या संगम साहित्याचे जनक तर प्राचीन तमिळ सिद्धर अगस्त्याने मदुराई येथे ज्यावेळेस तमिळ पहिली परिषद भरली होती त्या तमिळ परिषदेचे, त्या संगम परिषदेचे पहि अध्यक्षपदच या सिद्धर अगस्त्यांनी, अगस्त्य ऋषी असंही म्हटलं जातं त्यांना, त्यांच्याकडं होतं आणि त्यामुळंच संगम साहित्याचे जनक या सिद्धर अगस्त्य ऋषी यांना म्हटलं जातं किंवा मानलं जातं. दक्षिण भारतामधील कृष्णा आणि तुंगभद्रा या नदीच्या दक्षिणेला तुंग दक्षिण भाग इसवी सन पूर्व तीनशे ते इसवी सन तीनशे या दरम्यानचा जो कालखंड आहे त्या कालखंडा हा संगम काळ म्हणून ओळखला जातो. मदुराईच्या पांड्यांच्या राजेशाही आश्रयुक्त या संगम साहित्याची भरभराट झालेली आपल्याला दिसून येते. संगम साहित्यामध्ये प्रख्यात विद्वान एकत्र यायचे आणि त्यांनी काव्यसंग्रह स्वरूपातील ते सर्वोत्तम साहित्य त्यांनी तयार केलेलं आपल्याला दिसतं. या कृती द्रविड साहित्याचं सर्वात प्राचीन नमुने आहेत. तमिळ पौराणिक कथा, प्राचीन दक्षिण मृच्छगम तसंच या नावाने या तीन म्हणजे तमिळ कवींची अकादमी आयोजित करण्यात आली होती. याच्यामध्ये ह्या संगम साहित्याच्या ज्यासाठीच्या संघटना एकत्र येऊन किंवा जे लोक एकत्र यायचे त्या परिषदा भरायच्या, त्या तीन परिषदा भरल्या होत्या. त्यातली पहिली संगम परिषद ही मदुराई येथे आयोजित करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये मानलं जातं देव आणि पौराणिक ऋषी उपस्थित होते. या संगमाची कलाकृती सुद्धा पहिल्या जी रचलं गेलं साहित्य ते उपलब्ध नाही. दुसरी संगम परिषद ही कपडापुरम येथे आयोजित करण्यात आली होती. यातून फक्त तोलक्कपिम हे वाचलं गेलं. तिसरी संगम परिषद ही पुन्हा मदुराई येथे काही तमिळ साहित्यकृती आहेत निर्माण झाल्या त्या तिसऱ्या संगम परिषदेमध्ये, त्याही ती तिसरी संगम परिषद भरली ती मदुराई येथे. याच्यामध्ये संगम कालखंडाचा इतिहासाची पुनर्रचना करण्यासाठी हा जर आपल्याला इतिहास म्हणून शोधायचा असेल संगम साहित्याचा, तर ह्या परिषदांमधून किंवा ह्या तिसऱ्या संगम परिषदेमध्ये जे साहित्य रचलं गेलं त्यामधून आपल्याला त्याचं एक स्रोत, त्या तिसऱ्या संगम साहित्य परिषदेमधला जो साहित्य रचला गेला तो एक उत्तम स्रोत हा मानला जातो. संगम कालखंडाचा इतिहास, तर दक्षिण पश्चिम संगम युगात चेल, चोल, चेर, चोल आणि पांडे या तीन राजवंशांचं राज्य होतं आणि या राज्यांच्या माहितीचा मुख्य स्रोत या संगम कालखंडामध्ये आपल्याला आढळतो. म्हणजे संगम कालखंड हा चेर, चोल आणि पांड्य या दक्षिणेकडील राजवट्यां जी राज्य होती किंवा जे राजवंश होते या संदर्भातून संगम साहित्य यांच्या या तीन राजवंशाच्या काळात निर्माण झालं होतं. आता या संगम संघ आणि प्रशासक, संगम वंश वंश परंपरागत राजेशाही शासनाचं स्वरूप होतं. पहिल्यापासून वंश परंपरागत राजेशाही होती. संगम युगातील प्रत्येक राजघराण्याकडे एक शाही चिन्ह होतं की प्रत्येक घराण्याकडे जे चेर, चोल आणि पांड्य होते त्या प्रत्येक घराण्याकडे एक शाही राजेशाही चिन्ह होतं. तर चोलांसाठी वाघ हे चिन्ह असायचं, पांड्यांसाठी कार्प किंवा मासे हे असायचं, तर चेरांसाठी धनुष्य. म्हणजे चोलांसाठी वाघ हे शाही चिन्ह होतं, पांड्यांसाठी मासे किंवा कार्प आणि चेरांसाठी धनुष्य. राजाला अनेकांची मदत केली जायची ज्यांची परिषदांमध्ये वर्गीकरण करण्यात, कोणी कोणी राया राजवटींना मदत केली, राजांना मदत केली, त्या परिषदांमध्ये याचं वर्णन सुद्धा आलेलं आहे. याच्यामध्ये मंत्री, त्याला अमेचार, पुजारी, अंथनार, दूत, थुथर, सेनापती, सेनाठी, हेर, ओरार अशी त्यांची नावं होती. जनता प्रशासन एकदम संघटितपणे काम करत होतं आणि या सैन्य नियमित सैन्य या काळात होतं. राज्याच्या मुख्य उत्पन्नाचा स्रोत हा जमीन होता आणि परकीय व्यापाऱ्यावर ड्युटीसुद्धा किंवा कर सुद्धा आकारला जायचा. परकीय व्यापारावर कर आणि जमीन. शाही खानाची खजिन्याची जर पूर्तता करायची असेल तर मुख्य स्रोतमध्ये युद्धामध्ये हस्तगत झालेली लूट, युद्ध झाल्यानंतर जी हस्तगत झालेली लूट ही शाही खजिन्याची पूर्तता करण्याचा एक मुख्य स्रोत होता. संगम काळातील महिलांचं स्थान, तर संगम काळामध्ये महिलांविषयी आदर होता, त्यांना बौद्धिक शोधांची परवानगी होती. अवैर, नच्चेल्लयार, कक्काई पदिनियार या महिला कवयित्री ज्यांना तमिळ साहित्यामध्ये ज्यांनी भरभराट केली आणि ज्यांनी दान दिलं, म्हणजे महिलांचं स्थान हे त्यांना शिकण्यास प्रोत्साहन होतं, महिला शिकत होत्या.
महिलांना जीवनसाथी निवडण्याची मुभा होती, पण विधवांचं जीवन दयनीय होतं. समाजातील उच्च स्तरावर सती प्रथा सुद्धा प्रचलित होती या संगम काळामध्ये. धर्म. संगम काळातील मुख्य देवता हा मुरुगन होता, ज्याला तमिळ देव म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मुरुगन हा अरुपादाई विडू ओळख म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्व जाणकारांना सन्मानित करण्यात येतो. संगम काळात पूजले जाणारे इतर देव म्हणजे मायोन म्हणजे विष्णू, वेंदन म्हणजे इंदिरियन, वरुण, कोररावई हे इतर देव होते. मायोन म्हणजे विष्णू, वेंदन म्हणजे इंद्र इंद्र वरुण आणि कोररावई हे देवसुद्धा इतर देव पूजले जायचे. संगम युगाची अर्थव्यवस्था. शेती हा मुख्य व्यवसाय होता या काळात. हस्तकला, विणकाम, धातूची शस्त्र बनवणं, सुतारकाम, मणी, दगड, हस्तिदंत वापरून दागिने बनवणं यांचा समावेश होता. संगम व्यापार शिखरावर असलेल्या बाहेरील बाजूंची त्यांना शक्ती होती. सुती आणि रेशीम कातणे, विणणे उच्च कौशल्य या काळात लोकांना प्राप्त होतं. विशेषतः उरैयूर येथे विणलेल्या सुती कपड्यांना पाश्चिमात्य पाश्चिमात्य देशांमध्ये खूप मागणी होती. कुठं? उरैयूर. पुहार हे शहर परकीय व्यापाराचे एक बंदर होतं. पुहार त्या काळातलं. कारण मोठमोठी जहाजं या बंदरामध्ये यायची, इथून मौल्यवान वस्तूंचा व्यापार केला जायचा. मुंडी, मुंडीसिरी, कोरकाई, अरिक्कामेडू, मारक्कम ही व्यावसायिक बोलीची तर मूल्यांची भाषा होती. ऑगस्टन, टायबेसियन, निरो, रोमन या सामान्य रोमन सम्राटांनी सतत आणि अनेकदा सोन्याची आणि चांदीची नाणी तामिळनाडूच्या सर्व भागांमध्ये आले, जी व्यापाराच्या ती तिकडून परदेशाशी व्यापार व्हायचा आणि तिकडची नाणी ह्या संगम काळामध्ये आपल्याला यांचा व्यापार दिसतो. ती व्यापार की भरभराटीला आलेला हा व्यापार होता. तसंच संगम युगामध्ये प्रमुख निर्यात ही सुती कापडाची व्हायची. तसंच मिरपूड, आलं, वेलची, दालचिनी, हळद अशा मसाल्याच्या पदार्थांची सुती कापडांची निर्यात व्हायची. त्याचबरोबर हस्तिदंती उत्पादने, मोती आणि मौल्यवान दगड यांची निर्यात केली जायची. व्यापारासाठी प्रमुख आयात आयात होते घोडे, सोने आणि गोड वाईन. घोडे आयात केले जायचे, सोनं आयात केलं जायचं आणि गोड वाईनसुद्धा आयात केले जायचे. या संगम युगाचा अंत इसवी सन तीनशे ते सहाशेच्या दरम्यान तमिळ देशांच्या संगमोत्तर काल हा वापरला जातो. इसवी सन तीनशे ते सहाशे दरम्यानचा संगम युगाचा हळूहळू हळूहळू अंत होत गेला आणि याच काळाला, ज्याला स्वर्गाला पूर्वीच्या इतिहासकारांनी इंटरेगम किंवा डार्क एज असेही म्हटलं, इसवी सन तीनशे ते इसवी सन सहाशे या काळाला. धन्यवाद.